नमस्कार, जनहित एक्सप्रेसमध्ये आपले सहर्ष स्वागत. दिनदयाळ नगरमध्ये EDचा धाडसत्र, आयुक्त अनिल कुमार पवार यांच्या बंगल्यावर छापा. आज सकाळी दिनदयाळ नगर येथे मोठी कारवाई करण्यात आली असून वसई विरार महानगरपालिकेचे आयुक्त अनिल कुमार पवार यांच्या बंगल्यावर अंमलबजावणी संचालनालय EDने छापा टाकला आहे. विश्वसनीय सूत्राच्या माहितीनुसार EDचे अधिकारी सध्या त्यांच्या निवासस्थानी उपस्थित असून महत्त्वाची कागदपत्रे आणि आर्थिक व्यवहाराची चौकशी सुरू आहे. ही कारवाई काही आर्थिक गैरव्यवहार आणि मालमत्ता प्रकरणाशी संबंधित असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. बंगल्याबाहेर सुरक्षा वाढवण्यात आली आहे. स्थानिक प्रशासन किंवा EDकडून अद्याप अधिकृत माहिती जाहीर करण्यात आलेली नाही. घटनेचा अधिक तपशील अद्याप समोर आलेला नसून तपास सुरू आहे. धन्यवाद.